नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला एक वर्षाची स्थगिती देण्यात आलेली आहे आणि आता यापुढे तुम्हाला बँका एक वर्षापर्यंत कोणत्याही तुमचे खाते होल्ड करणार नाही व तुम्हाला कर्ज वसुलीसाठी सक्ती करणार नाही आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे गंभीर संकटात सापडलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा मिळालेला आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत अनेक जिल्ह्यामध्ये पिकाचे नुकसान झाले होते, तसेच घराचीही पडझड झाली होती, पशुधनाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि कर्ज वसुलीला संपूर्ण एक वर्षाची आता स्थगिती दिलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच या अगोदर काय झालेलं आहे की शेतकऱ्यांना ज्या रब्बी पिकाचं व अतिवृष्टीचे नुकसान जे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले तर ते अजूनही बँकेने परत केले नव्हते आणि ते खाती त्यांची होल्ड करून ठेवली होती. आता ती खाती आता होल्ड केल्या जाणार नाही अशा सूचना बँकांना देण्यात आलेल्या आहे. मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले असून काही ठिकाणी बँकाकडून कर्जवसुलीचा दबाव टाकल्याचे तक्रारीसुद्धा शासनापर्यंत गेल्या होत्या आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सक्ती केली होती की तुम्ही लवकरात लवकर कर्ज भरून टाका, नाही तर तुमचे खाते होल्ड केले जाईल, अशी सक्ती बँकेंनी शेतकऱ्यांसाठी लावली होती. आता ती सक्ती उठवलेली आहे आणि शासनाने हा खूप आर्थिकदृष्ट्या कोलमलेल्या शेतकऱ्यासाठी हा खूप मोठा आधार दिलेला आहे. मित्रांनो, अशा शासनाच्या विविध योजनेच्या माहितीसाठी तसेच पशुसंवर्धनविषयक माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनाही माहिती शेअर करा. धन्यवाद.